एक्झिट पोल जाहीर झाले. देशात पुन्हा मोदी येतील, गतवेळीपेक्षा अधिक जागा घेतील असे अंदाज जवळपास प्रत्येक एक्झिट पोलमधून जाहीर करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात मात्र गुलाल लावण्याचं हे सुख भाजपला मिळताना दिसत नाही. गतवेळीपेक्षा भाजपच्या 5 ते 10 जागा कमी होतील असं वेगवेगळ्या एक्झिट पोलमधून दिसत आहे. महायुतीला कोणी 21 जागा दिल्या आहेत तर कोणी 32. मात्र 30-32हून अधिक जागा महायुतीला कोणत्याच एक्झिट पोलमधून मिळाल्याचं दिसत नाही. पण यातला इंटरेस्टिंग आकडा आहे तो अजित पवार गटाचा. कोणी अजित पवारांना 0 जागा दिल्या आहेत तर कोणी 1 तर कोणी 2. एकही असा सर्वे नाही जिथे अजित पवारांच्या पारड्यात 2 पेक्षा अधिक जागा मिळत आहेत. या उलट शरद पवारांना मात्र 3 ते 6 दरम्यान जागा वेगवेगळ्या एक्झिट पोलमधून देण्यात आलेल्या आहेत. असो, पण अजित पवारांना एक्झिट पोलमधून मिळणाऱ्या या 2 जागा नेमक्या कोणत्या? यात बारामती असेल असं किती एक्झिट पोलचा अंदाज आहे आणि असं कोणतं लॉजिक आहे ज्यामुळे अजित पवारांना 0, 1 ते 2 अशा प्रकारे जागा मिळतील असे अंदाज लावण्यात आलेले आहेत. समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया ती अजित पवार गटाला वेगवेगळ्या एक्झिट पोलमधून किती जागा मिळतील या प्रश्नापासून. तर TV9 पोलस्ट्रॅटनुसार अजित पवार गटाला 0 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर ABP C वोटरच्या सर्वेनुसार अजित पवार गटाला 1 जागा मिळेल असा अंदाज आहे. पुढारीच्या एक्झिट पोलनुसार अजित पवार गटाला 2 जागा देण्यात आलेल्या आहेत. तर ॲक्सिस माय इंडियानं अजित पवार गटाला 1 ते 2 जागा दिलेल्या आहेत. लोकशाही श्री मीडियाच्या सर्वेनुसार अजित पवार गटाला 2 जागा मिळतील असं एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. थोडक्यात अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही असं TV9 पोलस्ट्रॅटचा एक्झिट पोल सांगतोय. तर पुढारी आणि लोकशाही श्री मीडियाचा exit poll ajit pawar गटाला 2 जागा मिळतील असं सांगतोय. आता यातला एकही exit poll ajit pawar गटाला 2 पेक्षा अधिक जागा देताना दिसत नाही. आता बोलूया त्या 2 जागांवर अजित पवार गटाला एक्झिट पोलमध्ये जिंकण्याचा चान्स आहे त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत आणि का? तर यातली पहिली जागा आहे ती म्हणजे रायगडची. रायगडची जागा अजित पवार गट जिंकतोय असं पुढारी आणि लोकशाही श्री मीडियाचा एक्झिट पोल सांगतो. बाकी ज्या संस्थांनी अजित पवार गट 1 किंवा 2 जागा जिंकेल असं सांगितलं आहे त्यातही रायगडचा समावेश आहे. म्हणजेच ABP C वोटरनं अजित पवार गट जी एकमेव जागा जिंकू शकतो असा एक्झिट पोल सांगितला आहे त्यामध्ये रायगडच्या जागेचा समावेश होतोय. थोडक्यात वेगवेगळ्या एक्झिट पोलमधून अजित पवार गटाची रायगडची जागा जिंकेल असं सांगण्यात येत आहे. रायगडमधून सुनील तटकरे विद्यमान खासदार होते. आता तटकरेंच्या पथ्यावर पडणारी अनेक कारणं आहेत, पण रायगड राष्ट्रवादीनं जिंकलीच तर त्याचं मुख्य कारण तटकरेंच्या फिल्डिंगलाच द्यावं लागतं. एकतर रायगड लोकसभेचा प्रचार राज्यातल्या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होणार नाही याची काळजी तटकरेंकडून घेण्यात आली होती. इथे झालेल्या महायुतीच्या सभांचा विचार केला तर फडणवीसांची सभा पेणच्या खालच्या भागात झालेली नाही. अजित पवारांनी इथं मोठ्या सभा घेतल्या नाहीत.
मुस्लिम मतं दुखावू नयेत याचा विचार करून इथे महायुतीकडून मोदींची सभा झाली नाही. दुसरीकडे ठाकरे गटाकडून अनंत गीते इथले उमेदवार असल्यानं रायगडची निवडणूक स्थानिक पातळीवर कशी होईल याकडे सर्वाधिक लक्ष तटकरेंकडून दिल्याचं दिसून आलं. त्यामुळेच गीतेंच्या विरोधात असलेल्या अकार्यक्षमतेचा प्रचार तटकरेंना इथे करता आला. शिवाय ठाकरे गटाचा उमेदवार विजयी झाला तर विधानसभेत वाढू शकणाऱ्या संभाव्य अडचणी विचारात घेऊन शिंदे गटाच्या आमदारांनीही तटकरेंना साथ दिली. तटकरेंचं योग्य टायमिंगला जोडून घेण्याचं गणित इथे तटकरेंच्या पथ्यावर पडताना दिसतंय. थोडक्यात अजित पवार गटाला जी एक जागा ठामपणे मिळू शकते असं जे वेगवेगळे एक्झिट पोल सांगतायत त्यात पहिला क्रमांक रायगडच्या जागेचा लागतोय तो यामुळेच. रायगड नंतर अजित पवार गटाला मिळालीच तर दुसरी जागा असू शकते ती बारामतीची. बारामतीच्या जागेवर वेगवेगळ्या एक्झिट पोलची वेगवेगळी मतमतांतर आहेत, पण अनेक एक्झिट पोलमध्ये अजित पवार गटाला 2 जागा सांगण्यात येत आहेत. त्यात रायगड नंतरची दुसरी जागा म्हणून बारामतीच्या जागेचा समावेश होतोय. बारामतीच्या जागेवर नेमकं काय होणार यावर शरद पवार आणि अजित पवारांचं राजकीय भवितव्य अवलंबून राहणार आहे. जर का अजित पवारांनी बारामती जिंकली तर अजित पवारांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होतं. अशावेळी लढवलेल्या 4 जागांपैकी 2 जागा मिळत असतील तर अजित पवारांचा स्ट्राईक रेट 50% राहतो. पवारांनी 10 जागा लढवल्या आहेत. अशावेळी शरद पवारांनी 5 जागा जिंकल्या तर अजित पवारांच्या स्ट्राईक रेट सोबत त्यांची बरोबरी होते. मात्र त्यात बारामती नसेल तर शरद पवारांसाठी हा धक्का असू शकतो, कारण एका बाजूला राज्य पातळीवर अजित पवारांपेक्षा जास्त जागा घेऊन शरद पवारांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होत असताना बारामती जिंकता आली नसल्यामुळे सुप्रिया सुळेंना फेवर करण्याची गोष्ट शरद पवारांना डॅमेज करणारी ठरू शकते. असो, पण बारामती जिंकेल असं कोणकोणते एक्झिट पोल सांगतायत तर ॲक्सिस माय इंडिया, पुढारी, लोकशाही, श्री मीडिया अशा संस्था अजित पवार गट बारामती जिंकू शकतो असं म्हणतायत. तर एबीपी सी वोटर मात्र बारामती सुप्रिया सुळे जिंकू शकतील असं म्हणत आहे. बारामती जिंकण्याची सगळी गणितं मात्र खडकवासला मतदारसंघावर असणार आहेत. जर का इथं गट टू गट मतदान झालं असेल तर सुनेत्रा पवार यांच्या विजयाची खात्री देता येते. भाजपचं मतदान प्लस अजित पवारांमुळे राष्ट्रवादीचं मिळणारं मतदान या गणितात सुनेत्रा पवार आघाडी घेऊ शकतात. पण समजा जर इथं भावनिकतेची मोठी लाट तयार झालीच तर मात्र उलटा स्विंग सुप्रिया सुळेंच्या बाजूने जाऊ शकतो. आता या 2 जागा अजित पवार गट जिंकू शकतो असं एक्झिट पोलचं म्हणणं आहे. पण ज्या 2 जागा अजित पवार गट जिंकू शकत नाही असं सगळेच पोल सांगतायत त्या नेमक्या कोणत्या? तर यातली पहिली जागा आहे धाराशिवची जागा.
धाराशिवमधून अर्चना पाटलांना ओमराजे निंबाळकरांविरोधात उमेदवारी देण्यात आली होती. सर्वसामान्यांना कधीही उपलब्ध असणारे खासदार हे नॅरेटिव्ह इथे राष्ट्रवादीला अखेरपर्यंत खोडून काढता आलं नाही हे प्रचारात दिसून आलं. मतदारसंघात ठाकरेंची भावनिक लाट तयार करणं, एकनिष्ठ असल्याचा प्रचार करणं हे ओमराजेंच्या पथ्यावर पडल्याचं दिसून येतंय. तर दुसरीकडे एकाच घरात भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष असल्याचा फटका पाटील कुटुंबाला बसतोय असं सध्याच्या तरी एक्झिट पोलनुसार सांगता येतंय. त्यानंतर अजित पवार गटाचा पराभव होईल असं एक्झिट पोलमधून सांगण्यात येणारी जागा म्हणजे शिरूरची. शिरूरमध्ये भावनिक लाट तयार करण्यात कोल्हेंना यश आलं. शिवाय जातीची समीकरणही कोल्हेंच्या पथ्यावर पडली असं म्हणलं जातंय. इथली जागा कोल्हेंच्या पथ्यावर पडण्याची नेमकी कारणं म्हणजे मतदारसंघात उपस्थित राहिलेला कांद्याचा प्रश्न आणि आढळरावांचं राष्ट्रवादीकडून उभं राहणं. आता कोणत्या भागातून कशा प्रकारे आढळराव पाटील बॅकफुटवर जातील आणि नेमके जातील का याचा अंदाज आजही ठामपणे लावला जाऊ शकत नाही. तरीही जवळपास सगळ्याच एक्झिट पोलमध्ये शिरूरची जागा मात्र मायनसच दाखवण्यात येते हे मात्र नक्की. एक्झिट पोलमधून अजित पवारांना मिळणाऱ्या जागांच्या आकड्यांबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.